नमस्कार, मी स्वप्नील. स्वागत आहे पुन्हा एकदा शिवार एम एच एकोणतीस या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज दहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस आज आमच्या येथे म्हणजे ज्योतीनगर घाटोडी, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ या ठिकाणी जगद्गुरू संत श्री सेवालाल महाराज यांच्या मंदिराचा सभागृह बांधकामासाठी अ, राज्यमंत्री माननीय श्री इंद्रनिलभाऊ नाईक यांच्या फंडातून दहा लाख रुपये एवढा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. आणि अ, त्याच बांधकामाच्या भूमिपूजनासाठी अ, गावकऱ्याच्या आमंत्रणावरून म- माननीय इंद्रनिलभाऊ नाईक यांच्या पत्नी सौ मोहिनीताई नाईक या ठिकाणी उपस्थित राह उपस्थित राहिल्या. सोबतच काही ज्येष्ठ नेते आणि गावकरी मंडळीसुद्धा या ठिकाणी होते, त्याचे आपण व्हिडिओ पाहत आहोत. तर समस्त गावकऱ्याच्या वतीने सौ मोहिनीताईनाईक यांचे आणि अ, इंद्रनिलभाऊ नाईक यांचे धन्यवाद. तर अशा पद्धतीने हा कार्यक्रम या ठिकाणी पार पडला.